गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, मेजर साहेब स्पर्धा परीक्षा केंद्रामध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण आज कोकणातील नद्यांचे उगमस्थळ, लांबी, संगमस्थळे, नदीकाठावरील शहरे व नदीवरील धरणे हा टॉपिक पाहणार आहोत. अत्यंत महत्त्वाचा टॉपिक आहे मित्रांनो. हे प्रश्न 100% कुठलीही सरळ सेवा भरती असो त्याला येणारे आहेत. मग ती पोलीस भरती असो, तलाठी भरती असो, ZP भरती असो, आरोग्यसेवा असो, प्रत्येकाला येणारे क्वेश्चन्स आहेत. MPSC असो, कुठल्याही भरतीला येणारे गट क, गट ब हे क्वेश्चन्स आहेत. ते पुढील प्रमाणे मित्रांनो, प्रथम पाहणार आहोत आपण पालघर जिल्ह्यातील नद्या. दमणगंगा या नदीचे उगमस्थळ आहे मित्रांनो पेठ, जिल्हा पालघर. तिची लांबी आहे 131 किलोमीटर. 2 नंबर आहे सूर्या नदी. सूर्या नदीचे उगमस्थळ आहे बापगाव, लांबी आहे 70 किलोमीटर, जिल्हा आहे पालघर. 3 नंबर आहे पिंजाळ ही नदी, तिचं उगमस्थळ आहे नाशेर, लांबी आहे 61 किलोमीटर, जिल्हा आहे पालघर. 4 नंबर आहे तानसा. तानसा ही नदीचं उगमस्थळ आहे मेंगलपाडा, लांबी आहे 68 किलोमीटर, जिल्हा आहे पालघर. यानंतर पुढे आहे नाशिक जिल्ह्यातील काही नद्या. नाशिक जिल्ह्यातील 1 नंबरची नदी आहे वैतरणा. वैतरणा ही नदी ब्रह्मगिरीच्या विरुद्ध बाजूस उगम पावते आणि तिची लांबी आहे 154 किलोमीटर. त्याच्यानंतर आहे ठाणे जिल्हा. ठाणे जिल्ह्यातील पहिली नदी आहे भातसई. भातसई ही नदी माळशेज घाट, ठाणे येथे उगम पावते. हिची लांबी आहे 90 किलोमीटर. 2 नंबर आहे मुरबाडी. हिचं उगमस्थळ आहे किमलीवली.
जिल्हा ठाणे. पुढे पाहणार आहोत मित्रांनो रायगड जिल्ह्यातील नद्या. 1 नंबर आहे उल्हास. उल्हास या नदीचे उगमस्थळ आहे राजमाची टेकड्याजवळ आणि तिची लांबी आहे 122 किलोमीटर. 2 नंबर आहे पाताळगंगा. पाताळगंगा या नदीचे उगमस्थळ आहे खंडाळा गडबा डोंगर, लांबी आहे 45 किलोमीटर. 3 नंबर आहे आंबा नदी. आंबा नदीचे उगमस्थळ आहे जांभूळपाडा राजमाची, लांबी आहे 74 किलोमीटर. 4 नंबर आहे कुंडलिका. कुंडलिका या नदीची उगमस्थळ आहे हिवरेवाडी सुधागड, लांबी आहे 65 किलोमीटर. त्याच्यानंतर आहे काळ. या नदीचे उगमस्थळ आहे लिंगणा किल्ला, 33 किलोमीटर. त्याच्यानंतर आहे गांधार. गांधार या नदीचे उगमस्थळ आहे लिंगणा किल्ला, त्याची लांबी आहे 23 किलोमीटर. पुढे आहे सावित्री नदी. सावित्री नदीचे उगमस्थळ आहे महाबळेश्वर, लांबी आहे 38 किलोमीटर. त्याच्यानंतर आहे जोग. जोग या नदीचे उगमस्थळ आहे दापोली, रत्नागिरी जिल्हा, लांबी आहे 45 किलोमीटर. त्याच्यानंतर आहे जगबुडी. या नदीचे उगमस्थळ आहे बहिरवली, अंतर आहे 30 किलोमीटर. त्याच्यानंतर आहे वशिष्ठी. वशिष्ठी या नदीचे उगमस्थळ आहे पश्चिम घाट, तिची लांबी आहे 68 किलोमीटर मित्रांनो. त्याच्यानंतर आहे गायत्री. गायत्री या नदीचे उगमस्थळ आहे महाबळेश्वर, लांबी आहे 50 किलोमीटर. पुढे आहे शास्त्री नदी. शास्त्री नदीचे उगमस्थळ आहे मित्रांनो कुंभार्ली घाट, प्रचितीगड आणि तिची लांबी आहे 64 किलोमीटर. पुढं आहे बाव नदी. बाव नदी हिचं उगमस्थळ आहे आंबाघाट. त्याच्या पुढं आहे काजळी नदी. काजळी नदीचं उगमस्थळ आहे विशाळगड. ही नदी 100% विचारलेली मित्रांनो इथून मागे भरपूर वेळेस. त्याच्यानंतर आहे मुचकुंदी नदी. मुचकुंदी नदीचे उगमस्थळ आहे विशाळगड. 24 नंबर आहे काजवी नदी. काजवी नदीचे उगमस्थळ आहे पश्चिम घाट आणि तिची लांबी आहे 80 किलोमीटर.
काजवी नदी उगमस्थळ पश्चिम घाट, तिची लांबी आहे 75 किलोमीटर. मुचकुंदी नदी विशाळगड, तिची लांबी आहे 80 किलोमीटर. शुक या नदीची उगमस्थळ आहे कणकवली आणि लांबी आहे 94 किलोमीटर. पुढे आहेत मित्रांनो सिंधुदुर्ग जिल्ह्यातील महत्त्वाच्या काही नद्या. देवगड. देवगड या नदीचे उगमस्थळ आहे शिरोळा, लांबी आहे 70 किलोमीटर. त्याच्यानंतर आहे आचरा. आचरा या नदीचे उगमस्थळ आहे फोंडा घाट. फोंडा घाटात उगम पावते आचरा नदी आणि तिची लांबी टोटल आहे 48 किलोमीटर. त्याच्यानंतर आहे गड. गड या नदीची उगमस्थळ आहे कणकवली. त्याच्यानंतर आहे कर्ली. कर्ली नदीवर 100% प्रश्न विचारलेला आहे. कर्ली नदीचे उगमस्थळ आहे देवगड, लांबी आहे 84 किलोमीटर. आणि लास्टची नदी आहे तेरेखोल. तेरेखोल नदीवर सुद्धा भरपूर वेळेस प्रश्न आले आहेत. तेरेखोल नदीचे उगमस्थळ आहे आंबोली घाट, गुट्टेवाडी, लांबी आहे 98 किलोमीटर. पुढे पाहणार आहोत मित्रांनो कोकणातील नद्यांची संगम स्थळे. प्रथम आहे वाडे. वाडे या ठिकाणी सूर्या आणि पिंजाळ नदीचा संगम आहे. 2 नंबर आहे सूर्या आणि वैतरणा नदीचा संगम कोठे आहे? मासवण. 3 नंबर आहे उल्हास आणि काळू या नद्यांचा संगम कोठे आहे? टिटवाळा, ठाणे. 4 नंबर आहे गांधार आणि सावित्री नदीचा संगम कोठे आहे? महाड. 5 नंबर आहे शास्त्री आणि बाव या नदीचा संगम कोठे आहे? खालसावाडी. 6 नंबर आहे शास्त्री आणि सोनवी या नदीचा संगम आहे संगमेश्वर. विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहिले आहे कोकणातील नद्यांचे उगमस्थळ व संगमस्थळे. अत्यंत महत्त्वाचे क्वेश्चन्स आहेत. व्यवस्थित ऐका, व्यवस्थित पाठ करा. 100% स्पर्धा परीक्षेला येणारे क्वेश्चन्स आहेत आणि स्पर्धा परीक्षेत जर तुम्हाला सिलेक्ट व्हायचं असेल तर कष्टाला पर्याय नाही आहे. त्याच्यामुळे 100% व्यवस्थित पाठ करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा. आमचे रोजचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. हे कोकणातील बाकी पुढील नदीकाठावरील शहरे, नद्यावरील धरणे व खाड्या कोणत्या नदीवरच्या आहेत हे पुढच्या व्हिडिओमध्ये आपण 100% पाहणार आहोत. आज इथेच थांबत आहोत. ओके.